हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींच्यांनी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजेचे काही नियम सांगणार आहे. देवपूजा करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याची माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळेल. आपल्यापैकी सर्वच जण देवपूजा करतो, पण आपण अशासुद्धा तक्रारी करतो, आम्ही रोज देवपूजा करतो, पूजापाठ करतो, तरी देखील देव आम्हाला पावत नाही, देवाची कृपा काही आमच्यावर होत नाही. बघा, देवपूजा करूनसुद्धा देव आपल्यावर प्रसन्न होत नसेल, देवाची कृपा आपल्यावर होत नसेल तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आपल्याच हातून कळत न कळत काही चुका होतात ज्यामुळे परमेश्वराची कृपा आपल्यावर होत नाही. आणि देवपूजेच्या संबंधितले हे नियम जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा, म्हणजे तुमच्या मनात कुठलीच शंका राहणार नाही. बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियम असतात. आपण जर नियमांमध्ये राहिलो तर आपल्याला काहीच त्रास होत नाही, पण नियमांच्या विरुद्ध काही गोष्टी घडल्या तर साहजिक आपल्याला त्रास हा होणारच. देवपूजेचे काही नियम आहेत, पण या नियमांचं पालन करताना देवावर आपली श्रद्धा असणं देखील महत्त्वाचं आहे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव, तर हे अजिबात चुकीचं नाही, कारण आपला देवावर विश्वास नसेल, श्रद्धा नसेल तर देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवेल कसं? या नियमांचं पालन करून देवपूजा केलात तर देव खरंच आपल्यावर प्रसन्न होतात. तर सगळ्यात पहिला नियम असा आहे, देवाला आपण फुलं वाहतो तर ही फुलं आपण स्वतःसाठी अजिबात वापरायची नाही. असंख्य मुली, स्त्रिया असं करतात की देवाला वाहिलेली फुलं नंतर स्वतः वापरतात, तर ही चूक अजिबात करू नका. यानंतरचा दुसरा नियम असा आहे, ज्याप्रमाणे देवांना ठेवण्यासाठी आपण काहीतरी आसन अंथरलेलं असतं, त्यानंतरच देवांचे फोटो, मूर्ती आसनावर ठेवलेले असतात. त्यांना स्थापन करण्यासाठी आपण काहीतरी आसन ठेवतो. तसंच देवपूजा करताना आपण सुद्धा काहीतरी आसन घ्यावं. देवपूजा करताना आपण सुद्धा आसनावर बसावं. तुम्ही आसन, चटई, पाट तुम्ही नक्की घेऊ शकता, त्याच्यावर बसूनच तुम्हाला पूजा करायची आहे. फक्त आसन देवाच्या थोडं खाली असावं, बरोबरीचं नसावं. घरातील देवघराला कधीही कलश नसावा, कारण कळशामध्ये जी भव्य ऊर्जा असते ते आपले छत सहन करू शकत नाही, म्हणजे तेवढी छतामध्ये ताकद नसते. यामुळे देवांच्या मंदिराचे कळस उंचावर असतात, कारण तेवढी ऊर्जा सहन करण्याची त्या कळशामध्ये ताकद असते. यानंतर देवपूजेतला तिसरा नियम महत्त्वाचा आहे आणि हा नियम सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे.
प्रत्येक देवी देवतांना पानं फुलं वेगवेगळी अर्पण केली जातात. कोणत्या देवी देवतांना कोणत्या प्रकारची पानं फुलं व्हावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की श्री गणेशाला दुर्वा वाहिल्या जातात, भगवान शंकरांना बेलपत्र वाहिलं जातं, भगवान विष्णूंना तुळशीचं पान, तर त्याचबरोबर त्या स्त्री शक्ती आहेत, देवी आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारची फुलं अर्पण केली जातात. त्याचप्रमाणे ही जी पानं आहेत, फुलं आहेत, कशी अर्पण करायची याची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. फुलं तर आपण देवी देवतांना चरणी वाहतो, पण हे फूल वाहत असताना फुलाचा देठाचा भाग असतो तो देवी देवतांच्या चरणी ठेवावा आणि जो पुढचा भाग असतो तो आपल्या स्वतःकडे करावा. अशा पद्धतीनेच आपण फूल अर्पण करायचं आहे. आणि पान म्हणजेच बेलाचं पान वाहताना देठाचा भाग पिंडीकडे असावा आणि ते नेहमी पालथं असावं. अशा पद्धतीनेच बेलाचं पान वाहायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करताना ते सुद्धा पालथं व्हावं आणि देठाची बाजू भगवान विष्णूकडे असावी. तुळशीचं पान पिंडीवर कधीही वाहायचं नाही आणि सूर्यदेवांना कधीही बेलाचं पान अर्पण करायचं नाही, हे सुद्धा लक्षात असू द्या. श्री गणेशांना सुद्धा तुळशीचं पान वाहायचं नाही. तर या अशा सगळ्या गोष्टी नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. गणेशांना दुर्वा वाहताना सुद्धा देठाचा भाग श्री गणेशांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि जो पुढचा भाग आहे तो आपल्याकडे करायचा आहे. फळ वाहत असताना सुद्धा देठाचा भाग देवाकडे करायचा आहे. अशा पद्धतीनेच फळं वाहायची आहेत. आता देवी देवतांच्या ज्या काही मूर्ती असतात त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. आपल्या देवघरामध्ये एकाच देवाच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका. गणपतीसुद्धा 3 कधीही ठेवायचे नाहीत. ही गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. तसंच बेलाची पानं आपण शंकरांना वाहताना 2 कधीच वाहायची नाही. बेलाची पान 3, 5, 7, 11 या संख्येमध्ये ठेवायचे आहेत. आणि हिंदू धर्म मान्यतेनुसार बेलाचं पान हे उलटं ठेवावं आणि बेलाचं पान हे अख्खं असावं, म्हणजे फाटलेलं छिद्र पडलेलं नसावं. आणि देवीची पूजा करताना देवीला नेहमी कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू लावला तर उत्तमच, मात्र कुंकू तुम्ही पूजेवेळी नेहमी लावायचं आहे. आणि पुरुष देव आहेत त्यांना अष्टगंध लावावा, ते नसेल तर फक्त कुंकू लावावं, हळद कधी लावू नये. भगवान विष्णूंना हळद लावलात तरी चालेल, पण गणपती बाप्पांना मात्र फक्त अष्टगंध, कुंकू, चंदन लावायचं आहे. आणि महादेवाच्या पिंडीवर कधीही हळद कुंकू वाहू नये. त्यांना एकतर अंगारा म्हणजे राख लावायची आहे आणि आपण देवघरात पूजा करतो तेव्हा गंधगोळी लावायची आहे.
आणि देवघरातील पिंडी 3 इंचापेक्षा जास्त मोठी नसावी. आता मंत्र उच्चाराच्या बाबतीत थोडं जाणून घेऊया. आता आपण गृहस्थाश्रममध्ये आहोत तर आपल्याकडून ब्रह्मचर्याचं पालन होऊ शकत नाही, म्हणून आपण ओमचा जप करू नये. ज्यांचा ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे. विवाह झालेल्यांनी ओमचा जप करू नये. आता एक ओम न बोलता ओम नमः शिवाय, ओम नारायणाय, ओम नमः भगवते वासुदेवाय नमः. आता नैवेद्य. नैवेद्य हा देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे, मूर्तीच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. आपल्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला आणि देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. नैवेद्य ठेवण्याआधी त्याखाली पाण्याचा चौकोन काढायचा आहे आणि त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवू शकता. आता नैवेद्य देवासमोर ठेवल्यानंतर 5 ते 10 मिनिटं आपण देवासमोरच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य उचलायचा आहे. नाहीतर तोच नैवेद्य तुम्ही आजूबाजूला कुठे गाय असेल तर तुम्ही गाईला दिलात तरी चालेल. आता महादेवांना दहीभात खूप प्रिय आहे, तर महादेवांना सोमवारी दहीभात देऊ शकता. गणपतीला मोदक तर सूर्यदेवांना दुधाची खीर, देवीला पुरी खीर खूप आवडते, असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता प्रदक्षिणा म्हटले तर तुम्ही 1, 5, 7, 9 अशा पद्धतीने घालावी. जागा नसेल तर स्वतःभोवती घालू शकता. हे नियम तुम्हाला नक्की लक्षात ठेवायचे आहेत आणि हे नियम पाळून जर तुम्ही देवपूजा करत असाल तर तुमच्या पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.